चित्ता चित्ता समान असते, बिंदू मात्र विशेषतः. फक्त एका बिंदूचा फरक आहे. चिता ही मेलेल्या माणसाची राख करत असते, तर चिंता जिवंत माणसाला जाळत असते. ती चिंता मग दोन वीरांना आज ग्रासू लागली. जे शैल्य मनात निर्माण झालं त्या शैल्याच्या जागण्यात अगदी मान पश्चात झुकून इथपर्यंत आलोय.
काका,
याच्या मुळाशी कारण ज्येष्ठांच्या आज्ञेचं उल्लंघन आम्हाला करता येणार नाही.
काका, बरोबर.
आणि म्हणूनच जो प्रमाद घडला तो ज्येष्ठांच्या कानी घातल्याशिवाय आम्ही कोणतंही पाऊल सक्रियरित्या उचलू शकणार नाही.
आणि ज्येष्ठांच्या कानी ती वार्ता घालता क्षणी आमच्या अंतर्यामी असणारी चिंता क्षणार्धात दुरापास्त होणार आहे.
तेव्हा चल, हे शैल्य ज्येष्ठांच्या कानी घालणं अनिवार्य आहे.
बरोबर आहे, हे म्हणतोय.
बाळ काका, कर्णपुत्र ऋषकेतू प्रणाम करतोय, आशीर्वचन.
सैव गोपाल कृष्ण सदैव विजयी करे तुला.
वृकोदर काका, ऋषकेतूचा प्रणाम स्वीकार करावा.
सदैव सदैव कल्याण होईल. आजोबा, मेघवर्ण आपल्या चरणी नतमस्तक होतोय.
यशस्वी भव.
आजोबा, तुम्हालाही नमस्कार. विजयी भव, विजयी भव.
बालवीरांनो, काय पाहतो आम्ही? अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत पाहिलं. नमस्कारासाठी महाबली मस्तक तुम्ही आमच्या चरणावर नमविला खरं, पण जो आनंद आशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर दररोज तुम्हाला मिळत असतो तो आनंद तुमच्या चेहऱ्यावर नाही. ही निराशा, याचा अर्थ आम्ही काय समजावा?
काका क्षमा करा, मुखातून निघणारे शब्द ओठाच्या पकडीत जखडबंद होणार.
सगळे
याच्या मुळाशी कारण काय माहिती का?
हा
अश्वाच्या रक्षणार्थ आम्हा शंभर राज सभासदांची आपण नेमणूक केला. आम्ही शंभर राज सभासद अश्व रक्षण करत असताना जो विश्वास तुम्ही आमच्या पराक्रमावर दाखविला आहात त्या विश्वासाला आम्ही कुठेतरी अपात्र ठरलो की काय असं शैल्यामा बालवीरांच्या अंतस्करणात आज टांगू लागलाय. आणि म्हणूनच निराश वदनानं हा ऋषिकेतू आपल्या चरणापाशी येऊन उभा राहिला.
मनातील शंका तुला ग्रासू लागली. आपल्याला कुठेतरी अपयशानं ग्रासलंय असा भास होऊ लागला आणि म्हणूनच तुझा मुखकमल या मेदिनीकडे करून तू उभा राहिला.
अगदी
हे तुझ्या बाबतीत झालं, पण ज्याची मेघाप्रमाणे गर्जना,
आजोबा, आज गर्जना नाही,
तो मायावी विद्या
सारं काही फुकट गेलं.
म्हणजे
सूर्योदयाबरोबर अश्वाचं पूजन केलं आणि अश्वाला गती दिली. अश्व पुढं पळत होता, अश्वाच्या मागावर आम्ही होतो. अचानक धुळीचे लोट गगनाला भिडू लागले आणि एकाएकी अश्व नाहीसा झाला.
अश्व
अश्व दिसेनासा झाला.
चहुबाजूने शोध घेतला, पण अश्व कुठेही आम्हाला सापडला नाही.
आजोबा, मायावी विद्येचा उपयोग केला, गगनात भ्रमंती केली, पण नाही, अश्व कुठं गेला याचा ठाव ना पत्ता.
मेघवर्ण कर्णपुत्र ऋषभ आहे. आम्ही शंकेनं शंकातूर झालो होतो की आजच्या दिवशीचा वृत्तांत आमच्या समोर कथित झाला नाही. आशा होती, मोठा अपेक्षा तुमच्या एकाने लक्ष आमच्या लागून होता, पण आज तुमच्या मुखातून निघणाऱ्या शब्दाने आमच्याही मनाचे ठिकरे ठिकरे झाले.
काय म्हणाला आजोबा?
साहेबांसाठी सोडलेला श्याम कर्ण वाचू एकाएकी नाहीसा व्हावा. पांडव बाल योद्धे त्याच्या रक्षणासाठी असताना सुद्धा एकाएकी धुळीचे लोट गगनाला जाऊन भिडावले, काही दिसेना असा होऊन झालं आणि म्हणून निराशा प्राप्त करून तुम्ही इथपर्यंत आलात.
आजोबा, थोर आशेनं पर्यंत आलोय. अश्व कुठं गेलाय आम्हाला जरी लेख नसला ना तरी आपल्याला नक्कीच लेख असेल. सांगा म्हणतोय, अश्व कुठं गेलाय?
काका, तुमच्या मुखातील शब्द अश्वाचं संरक्षण करत असताना बालविरह तुमच्या नेत्रासमोर जर एखादा प्रसंग उद्भवला तर तुम्ही स्वतः म्हणून कोणताही निर्णय घेऊ नका.
होय,
त्याचा खाली छावणी झाल्याशिवाय कोणी काही आपल्या मतानं पाऊल उचलू नका. आणि म्हणूनच ही वार्ता आपल्या कानी घालण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो.
तुम्ही
अश्व कुठे ते फक्त सांगा. आमच्या पराक्रमाने अश्व
तुमच्या पराक्रमाची जाणीव मला नाही असं नाही, पण नेमका अश्व कुठं दृश्य झालाय हे आमच्याही दृष्टीक्षेपात येत नाही.
काय म्हणाला आजोबा?
होय, पण आम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला शब्द दिलाय, अर्थात तो शब्द दिलाय तो फक्त आणि फक्त एकाच विश्वासावर.
अश्व कुठं आहे?
आतापर्यंत ज्या जगत माऊलीनं आम्हाला सहकार्य केलं, पांडवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून ज्या पांडवाला जीत केलं, असा आमचा दयानंद गोपाल कृष्ण याच्यावर नक्कीच मार्ग काढेल. नक्कीच तो अश्व कुठं गेलाय हे माझी जगत माऊली गोपाल कृष्ण सांगेल, याबद्दल शंकाच नाही.
काका रास्त बोलला. ज्या ज्यावेळी आमच्यावर संकट उद्भवलं त्या त्यावेळी जगत माऊली गोपाल कृष्णानं खऱ्या अर्थानं धाव घेत आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
होय,
मग या प्रश्नाचं उत्तर त्या दयाघन माधवाशिवाय आम्हाला कुणी देणार नाही.
आणि यासाठी त्याला हात देणं महत्वाचं आहे.
काका चिंता करू नका. ज्या अनुशाल्वाचा शेवट या ऋषकेतून केला, अनुशाल्वाचा शेवट करता क्षणी माझ्यात असणाऱ्या कृष्ण भक्तीचं प्रदर्शन देवासहित मी समस्त योद्ध्यांना करून दिलं. त्यावेळी माझ्या देवानं मला शब्द दिलेला आहे, हे ऋषकेतू, ज्या ज्यावेळी तुझ्यावर संकट येईल, ज्या ज्यावेळी तुला माझी नितांत गरज भासेल, त्या त्यावेळी तुझ्या देवाला हाक दे. मूर्तिमंत स्वरूपानं मी इथं उभा राहील. आणि म्हणूनच त्याच विश्वासावर माझ्या दयाघन माधवाला हा ऋषकेतू हात देण्यासाठी तत्पर करतोय. मेघवर्णा, ऐक, माझ्या हाकेचे शब्द ऐकता क्षणी माझा देव निश्चितच या छावणीत येईल, माझा आत्मविश्वास आहे.
दे रे हात दे.
हे दयाघन गोपाल कृष्णा, हे माझ्या दयेच्या देवा, कर्णपुत्र ऋषकेतू हात जोडून तुला विनंती करतोय, ज्या स्थानी तू असशील त्या स्थानाचा त्याग कर आणि माझ्या हाकेसरशी या छावणीत ये, छावणीत ये. मेघवर्णा, हास्य करण्याचं कारण
काका आला का हो कृष्ण? ओ कसा येणार देव? देव येणार कसा? तो दोरक्यात हाक ऐकायला यायला पाहिजे. त्याच्यासाठी हाक देणारा सुद्धा तसाच हवा.
नेमकं तुला काय म्हणायचं?
ओ तुमचा आवाजच तिथपर्यंत पोहोचला नसेल. ज्याची मेघाप्रमाणे गर्जना तो मेघवर्ण हात देतोय.
हा
मी हात दिल्यानंतर देव जिथं असेल तिथून क्षणार्धात तिथे येणार आहे. पाहायचंय पाहायचंय, पहा पहा, हे माझ्या दयाच्या देवा गोपाल कृष्णा, हा घटोत्कच पुत्र मेघवर्ण तुला हाक देतोय.
दे हा, दे हा, मला सुद्धा पाहायचं आहे.
देवा ये म्हणतोय माझ्या हाकेला, जसा असेल तसा ये, असेल तसा ये.
देव धावतोय, देव धावतोय. मेघाप्रमाणे याची गर्जना केली, याचा आवाज ऐकता देव धावा देतोय.
हा.
पण या मेघवर्णा, या वृषकेतू, तुम्ही दोघांनी हाक दिला, देव देवापर्यंत नक्कीच पोचली नसेल.
काय मग तुमचा निर्णय काय?
मी हाक देणार.
काय
पार्थ, मी हाक देणार. ह्या माझ्या दयाच्या देवा गोपाल कृष्ण, पांडवातील तृतीय पांडव गदाधर भीम तुला हाक देतोय. जसा श्री तसा लवकरात लवकर स्वामी. हो आजोबा, आला
आमच्यासारखीच यांची परिस्थिती.
आला काय हो? हा?
दादा,
वृषकेतू, मेघवर्णा, अरे देवाला जर का आत्मसात करायचं असेल तर त्याला हाक देण्याची गरज नाही. भाव भक्तीच्या श्रद्धेनं त्या भगवंताच्या चरणावर स्वाकार केला असेल तर नक्कीच तो देव
हो आजोबा, म्हणजे आम्ही काय भावभक्तीने हाक दिली नाही की काय?
बोलविल्याशिवाय इथं राहणार नाही. ज्या जिथं तुमच्या हाकेला आला नाही त्या तिथं तुम्ही हाक कशा रीतीनं दिलात हे तुमचं तुम्हीच जाणून घ्या.
आजोबा, आम्ही हाक दिली नाही, कृष्ण आला नाही. तुम्ही हाक दिल्यानंतर जर आला असेल ना, तो जर आला असेल काका बोलायचं
माझा निर्णय ठरलेला आहे.
मी या भरताचा शोध
एक सुद्धा नाही.
मी बोलणार.
आज देवाला इथपर्यंत घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. हे माधवा, हे राधारमणा, हा तुझा लाडका पार्थ तुझ्या चरणी विनम्र अभिवादन करतोय भगवंता. आज पांडवांसहित हे पांडव बालवीर सुद्धा संकटात आहे. प्रत्येकाची मन शंके कुशंकेनं ग्रासली आहे. तेव्हा भगवंता या संकटातून मुक्त करण्यासाठी माझ्या माधवा धाव घे, धाव घे.
हे धावता भक्त सख्या, हे यदुराया, हे धावता भक्त सख्या, हे यदुराया, हे धावता भक्त सख्या, हे यदुराया, प्रभु नाम तुझे प्रभु नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे लावियले वेड जीवाला.
यादव नाटकी हरिनट झाला.
हे माधवा,
सूत्रधार या विश्वाचा, सूत्रधार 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 या विश्वाचा सुंदर लीला लावी जगा. सुंदर लीला, सुंदर लीला, सुंदर लीला लावी जगा. इष्ट काम सर्व मनोरथा सफला संतू. पार्था, मंगलमय आशीर्वाद या तुझ्या देवाचा आहे.
धन्य धन्य झाला हा पार्थ, धन्य धन्य झाला.
पण पार्था,
हे देवा, क्षणभर का होईना तुझा राग आम्हाला आलेला, पण तुझा मुखकमल पाहिलं, तुझं दर्शन घेतल्यानंतर राग कुठच्या कुठं निघून गेला.
हम्म हा.